नमस्कार, मी मनीषा. इतर दोन ऋतूच्या मानाने पावसाळ्यामध्ये छान ताज्या, टवटवीत आणि हिरव्यागार अशा भाज्या बाजारात येतात. त्यातीलच एक भाजी खाण्यासाठी घरातील लोकांची नाकं मुरडतात, परंतु माझ्या पद्धतीने केली ना तर न खाणारे देखील चाटून पुसून खातील. मूठभर शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घेऊयात. शेंगदाण्याऐवजी ओल्या खोबऱ्याचा चव वापरला तरीही चालेल. खरपूस असे शेंगदाणे भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. भाजी पाहून कळालंच असेल कोणती भाजी करणार आहोत. पाव किलोच्या प्रमाणात मी ताजा, टवटवीत आणि हिरवागार दोडका घेतलेला आहे. आता काही भागामध्ये दोडक्यालाच शिरोळा देखील म्हटले जाते. दोन्ही बाजूने हलकासा दोडका कट करून घेऊन आता आपण संपूर्ण दोडक्याच्या शिरा काढून घेऊयात. आता दोडक्याच्या शिरा काढून घेतल्यामुळे दोडका छान मौसूद असा शिजला जातो. दोडक्याच्या शिरा टाकून न देता त्याची चटणी देखील खूप सुंदर अशी लागते. तुम्हाला रेसिपी हवी असेल ना तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नेहमी नेहमी दोडक्याची एकाच प्रकारची भाजी खाऊन कंटाळा आला असेल ना तर गावरान पद्धतीने ही dodkyachibhaji नक्की करा आणि एकदा केली ना तर परत परत कराल, मी तुम्हाला खात्री देते. दोडक्याच्या शिरा काढून दोडका स्वच्छ धुवून घेऊन कोरडा करून घेतल्यानंतर अशा प्रकारे चकत्या गोल गोल करून घेऊयात. मी दोडक्याच्या गोल चकत्या केल्या, परंतु तुम्हाला हवा तसा तुम्ही तो कट करून घेऊ शकता. शेंगदाणे थंड झाल्यानंतर त्याची निघेल तेवढी साल काढून आता आपण खलबत्त्यामध्ये ओबडधोबड शेंगदाणे वाटून घेऊयात. आता ह्या भाजीसाठी जे आपण साहित्य घेतलेलं आहे ना ते खूप मोजून मापून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. शेंगदाण्याची भरड झाल्यानंतर आता त्याच खलबत्त्यामध्ये 4 हिरवी मिरची आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या घालून त्या देखील खलबत्त्यात छान चेचून घेऊयात. आता हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. खलबत्त्याऐवजी हे जिन्नस वाटण्यासाठी तुम्ही मिक्सरचा वापर केला तरीही चालेल. आता मिरची लगेच बारीक होण्यासाठी त्यामध्ये मी थोडंसं जाडं मीठ घालून घेतलं, त्यामुळे लगेच मिरची बारीक वाटली जाते. तर अशा प्रकारे हिरव्या मिरचीचा भाजीसाठी ठेचा देखील तयार झालेला आहे. चला तर आता आपण लगेच भाजी करायला घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये एक पळी तेल घालून घेतले. त्यानंतर पाव चमचा राई, पाव चमचा जिरे, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून तो देखील हलकासा लालसर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आता दोडका किती घेतला ना त्यानुसार या सर्व साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो.
चपाती, भाकरी आणि वरण भाताबरोबर ही दोडक्याचीभाजी खूप सुंदर अशी लागते. कांदा छान लालसर परतल्यानंतर जो हिरव्या मिरचीचा ठेचा केला आहे ना तो घालून घेऊयात. आता हिरवी मिरची आपण अगोदर भाजून घेतलेली नव्हती, त्यामुळे मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण छान कांद्याबरोबरती हा ठेचा देखील भाजून घेऊयात. घाई गडबडीच्या वेळेस तर ही पटकन होणारी दोडक्याचीभाजी आहे. सर्व जिन्नस छान भाजून झाल्यानंतर आता त्यामध्ये पाव चमचा हळद आणि चिमूटभर हिंग घालून घेऊयात. माझ्या घरामध्ये सर्वांना ही भाजी खूप आवडत असल्यामुळे महिन्यातून 2 ते 3 वेळा ही भाजी मी नक्कीच करते. अवघ्या 10 ते 12 मिनिटांमध्ये झटपट अशी भाजी तयार होते आणि महत्त्वाचं म्हणजे या भाजीसाठी काही पूर्वतयारी देखील करावी लागत नाही. आता कांद्यामध्ये चिरून घेतलेला दोडका टाकून व्यवस्थित तो मिक्स करून घेऊयात. दोडक्याला आपसुकच पाणी सुटलं जातं, त्यामुळे भाजी शिजण्यासाठी अतिरिक्त पाणी टाकण्याची अजिबात आवश्यकता नाही. परंतु तुम्हाला थोडीशी रबरबीत अशी भाजी हवी असेल ना तर थोडासा पाण्याचा हपका या भाजीला दिला तरीही चालेल. छान भाजी परतून झाल्यानंतर थोडंसं मीठ घालूयात. आता आपण जेव्हा हिरव्या मिरचीचा ठेचा केला ना तेव्हा देखील मीठ घातलेले होते, त्यामुळे भाजीमध्ये मीठ टाकताना हलकंसे बेतानेच घालावं. एक 10 मिनिटांसाठी त्यावरती झाकण ठेवून घेऊयात. आता मध्यम आचेवरती 10 मिनिटं छान भाजी मी शिजवून घेतली. 90% भाजी शिजल्यानंतर सुरुवातीला दाण्याची जी भरड करून घेतली होती ना ती घालून घेऊयात. सुरुवातीला दाण्याची भरड टाकली ना तर भाजीचा कलर पूर्णपणे बदलतो, त्यामुळे कोणत्याही भाजीमध्ये दाण्याची भरड ही शेवटीच घालावी. आता सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की दाण्याची भरड घालायची नसेल ना तर ह्या ठिकाणी ओल्या खोबऱ्याचा चव घातला तरीही चालेल. दाण्याची भरड घालून झाल्यानंतर फक्त 2 मिनिटं मी या भाजीला छान वाफ काढून घेतली. जरासुद्धा पाण्याचा वापर न करता या ठिकाणी मी गावरान पद्धतीने छान टिफिनसाठी dodkyachibhaji करून घेतली. दोडका देखील छान मऊसर असा शिजलेला आहे. आता त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून या ठिकाणी आता आपण ही dodkyachibhaji सर्व्ह करून घेऊयात. मला तर चपातीपेक्षा भाकरीबरोबर ही dodkyachibhaji खूप अशी आवडते. तुम्ही देखील गावरान पद्धतीने ही dodkyachibhaji करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.